नमस्कार, मी Sunita Gadivadar न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. खूप दिवस झाला मी ब्लॉग बनवत नाही, कारण आमच्या शिवश्री खूपच हट्टी झाले आणि ती रांगा लागले तर सगळीकडेच फिरती, त्यामुळं बाकीचं गोष्टीकडे जास्ती फोकस करत नाही, फक्त शिवश्रीकडे. आणि ऑर्डर्स वगैरे येतात, जेवण बनवायचं तेच पोचवायचं काम चालू आहे सध्या माझं. तर जेवणाचा पण ऑर्डर्स आम्ही घेतो आहे भरपूर, इथलं इथं लोक प्रतिसाद देतात. तुम्हालासुद्धा कुणाला जेवणाची ऑर्डर द्यायचं असेल, सर्व प्रकारचं chicken, mutton, biryani, chicken curry, idli, sambar, vada, सगळं काही पावभाजी वगैरे देत जावा. आणि स्क्रीनवर आम्ही नंबर दिलंच आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जुनं कपड्यांचं गोधडीसुद्धा शिवत आहे. तर तुम्हाला कुणाला शिवायचं असेल, प्रत्येक सर्व काही कपडे घेतो आहे, सगळं छोटं मोठं जीन्स सगळं सगळं कपडे घेतो आहे आम्ही, साड्या, बेडशीट वगैरे. आणि जिचं कुठं असेल तिथं येऊन घ्यायला पण आमचं दादा आहेत, ते येतील. तर तुम्हाला पण असं छान सुंदर असं गोधडी शिवून घ्यायचं असेल, माझा नंबर आहे, व्हॉट्सअप करू शकता.